नितीनजी गवळी यांना पक्षातर्फे उमेदवारी देण्यात आलेली आहे. यानंतरची भूमिका पक्षाचे नेते मेहमूद काका हुसेन हे मांडतील अशी मी त्यांना विनंती.
होणार आहे आणि नगराध्यक्ष इलेक्शन होणार आहे. तर आमच्या नगराध्यक्षाच्या, महिला नगराध्यक्ष असल्यामुळे नम्रता नितीनजी गवळी हे नगराध्यक्षासाठी उभे आहे आणि आमचे लगभग 20 वार्ड आहे, 10 प्रभाग आहे, त्याच्यात 10 महिला आणि 10 पुरुष आणि नगराध्यक्ष म्हणून एक महिला, असे 21 लोक आमचे लगभग तयार झालेले आहे आणि आम्ही इलेक्शन तुमच्या आशीर्वादानं ताकदीनं भांडणार आहोत, असं मी म्हणून माझे दोन शब्द करतो.
पाठिंबा म्हणून असेल तर आपल्याला त्यांचा एक कार्यकर्ता मेळाव्यासाठी आपल्याला तारीख भेटलेली आहे आणि त्या येणाऱ्या सोमवारला आपल्या इथे दुपारी 12 वाजेपर्यंत त्या येतील. तर त्याच पार्श्वभूमीवर आज आपण ही पत्रकार परिषद घेतलेली आहे की हा कार्यकर्ता मेळावा आमच्या दृष्टिकोनातून हा खूप म्हणजे भव्य दिव्य करण्याचा प्रयत्न चालू आहे. लोकांना, आमच्या कार्यकर्त्यांना, जी आमचे संघटन इथे काम करतायत, आम्ही अनेक वर्षापासून आम आदमी पार्टीचं पहिल्या दिवसापासून आम्ही आम आदमी पार्टीत जुळलेलो आहोत आणि लोकांचे जे मूलभूत प्रश्न आहेत ते सातत्याने आम्ही हाताळत आहोत. आपल्याला माहिती आहे, आपणच अनेक प्रश्नांना वाचा फोडलेली आहे की घरकुलचे प्रश्न असो, रेल्वेचा प्रश्न असो की अतिक्रमणधारकाचा असो, रस्ते नाल्याचा असो किंवा ज्येष्ठ नागरिकांचा अटकलेला मानधन, अपंगाचा सुद्धा हा विषय आपण गांभीर्याने लावून धरला आणि म्हणून निवडणुकीत आम्ही आमच्या कामाचा लोक किती मार्क आम्हाला देतात, आमच्यासाठी ही अग्निपरीक्षा आहे. ही तपासण्यासाठी आम्ही या निवडणुकीतसुद्धा आमचा मानस आहे. तर या 10 प्रभागमध्ये जसं मेहमूदभाईंनी सांगितलं की आम्ही 10ही प्रभागमध्ये पूर्ण जागा लढणार. जी चांगली उमेदवार आहेत, जी इच्छुक उमेदवार आहेत, ते आमच्याशी संपर्क साधतायत. अजूनही काही एक दोन प्रभागात आमचे उमेदवार चाचपणी आहे, म्हणजे तीन तीन चार चार उमेदवार असल्यामुळे त्यामध्ये कोणता चांगला निवडावा ही चाचपणीसुद्धा चालू आहे. तर अशा पद्धतीची आमची भूमिका आहे. हीच भूमिका स्पष्ट करण्यासाठी मी आपणास आज विनंती केली होती की आपण वेळात वेळ काढून आज दिलेल्या वेळेपर्यंत तुम्ही आले, हे खूप जमेची बाजू आहे. एक प्रेस नोट या निमित्ताने आम्ही तुमच्यापर्यंत दिलेली आहे. त्या प्रेस
सर्व पत्रकारांचे मी मनपूर्वक स्वागत करते. आज आपण या कार्यक्रमासाठी उपस्थित राहिला त्याबद्दल मी आपले आभारी आहे. आणि आज आपण या पत्रकार परिषदेचा उद्देश तुम्हाला सर्वांना माहीतच आहे. सोमवारी जो कार्यक्रम ठेवलेला आहे, माननीय राठी बिर्लाजी या आपल्या कार्यक्रम घेण्यासाठी इथे येत आहे, तर त्या कार्यक्रमाचा उद्देश आपण सर्वांनी ऐकलेलाच आहे. बस एवढंच बोलतो.
कोणत्याही पक्ष पार्टीने केलं, राजकारणाच्या पलीकडे जाऊन केलं. हे बघा, आम्ही प्रत्येकजण कोणा ना कोण्या पक्षाचे कार्यकर्ते होतोच आणि आमचं ठामपणे सांगितलं की आम्ही आम आदमी पार्टीचे आहोत, त्यांनी सांगितलं आम्ही शिवसेनेचे आहे, कोणी सांगितलं आम्ही काँग्रेसचे आहे. ते तुम्ही आम्ही सगळे मिळून लढलेलो आहोत, ती लढाई भाग वेगळा आहे, पण निवडणूक म्हटली तर प्रत्येकाला ती जबाबदारी येते आणि आम आदमी पार्टीच्या पहिल्या दिवसापासूनचे आम्ही कार्यकर्ते आहोत. त्यामुळे आम आदमी पार्टीसुद्धा आमच्याकडे जो बघण्याचा दृष्टिकोन आहे की चांदूर रेल्वे शहरात ही पूर्ण जागा कोणाशीही युती न करता आपण लढावी, हा त्यांचा आग्रह आहे. त्याचबरोबर त्यांनी हे सूचित केलं आहे की स्थानिक पातळीवर आपण तो निर्णय घेण्यास तुम्ही करू शकता, म्हणजे हे त्यांनी आम्हाला स्वातंत्र्य दिलेलं आहे. बाकीच्या पार्ट्यांचं मला माहीत नाही, ते वेळेपर्यंत किती त्यांच्याकडे अधिकार आहे. म्हणून आम्ही पहिलेपासूनच आपलं ग्राउंडच नगरपालिका आहे, आपलं ग्राउंड विधानसभा किंवा लोकसभेचं नाही आहे आम आदमी पार्टीचं. एक नितीन गवळी मी उपाध्यक्ष राहून चुकलेला अपक्ष निवडून आलो होतो आणि त्या दरम्यानमध्ये आम आदमी पार्टीमध्ये सातत्याने लोकांच्या प्रश्नाशी भांडतो, पुढाकाराने समोर येतो. आपणच अनेक वेळा मला कधी रेल रोको कृती समितीचा अध्यक्ष केलं, शिक्षण समितीचा अध्यक्ष केलं, तर हे अनेक भूमिका तुम्ही मला दिल्या. तर त्याच दिशेनं जाताना आम आदमी पार्टीचा बॅनर घेऊन 20ही जागा लढवण्याचा आमचा सगळ्या कार्यकर्ते म्हणून जी बैठक झाली त्याच्यामुळे आमचा हा मानस आहे. हा त्याच्यात तो तुम्ही जो प्रश्न केला युतीच्या संदर्भात, तर काही लोक आमच्याशी संपर्क करतायत की आम्ही तुमच्यासोबत यायला तयार आहे. तर काही नगरसेवकांच्या काही असतील वाटाघाटी जिथे आमचा जास्त टाय बसत नसेल तर अशा ठिकाणी आम्हाला त्यांचा विचार करता येईल. पण नगराध्यक्षाची भूमिका ही ठाम आहे, ती कोण्याही परिस्थितीत मागे येणार नाही. त्याच्याबद्दल कोणीही आपण कोणत्याही पद्धतीने शंका ठेवू नये. तर अशा अडचणी आपल्याला या चर्चेतून अनेक टेक्निकल अडचणी येतील. तर या पद्धतीनं जर चांगला विचार करता आला गावा शहराच्या विकासासाठी तर आपण नक्कीच चांगला विचार करू.
20ही जागा लढवणार का?
20ही जागा लढवणार, 20ही जागा लढवणार.
त्यातच प्रचाराला मोजकाच वेळ मिळणार,
आणि एक अध्यक्ष.
आणि त्या संदर्भात आपलं काम सातत्यानंच चालू आहे, लोकांच्या संपर्कात आहोत.
कारण ते चिन्ह भेटन कधी, आपण ते लोकांपर्यंत पोहोचू कधी. हे राष्ट्रीयकृत पक्षाचं चिन्ह पक्षाचं तर पोहोचवलं तोही
आता आमच्या क्षमता कशा आहे तुम्हाला सगळ्यांना माहीत आहे. कमकुवत पार्टी आपण राजकीय हिशोबाने, कारण की आजकाल मी ऐकलेलं आहे, तुम्हालाही माहीत असेल की इतके दोन बलाढ्य पक्ष, काँग्रेस असो, भाजप असो किंवा अन्य तिसराही कोणता पक्ष असो, त्यांनी त्यांच्या कार्यकर्त्याला एकच प्रश्न केला, बघा 100-100 वर्ष पक्षाला झाले, 50-50 वर्ष दुसऱ्या पक्षाला झाली, पण त्यांनी त्यांच्या कार्यकर्त्याला काय प्रश्न केला, किती पैसे आहेत अजून? म्हणजे आज तुमची पण तुम्ही 40-40च्या वयात पोहोचलेले आहेत, तुम्ही कोण्या पक्षाचे कधीतरी कार्यकर्ते असाल तर तुमचा वेळ गेलेला आजपर्यंत, तुम्ही कोणाचे दवाखान्याचे काम केले आहेत, तुम्ही चांगल्या कामासाठी धावलेले आहे, लोकांचे नेहमीच मी जवळून बघतो तुम्ही कितीतरी कामं करत असता. म्हणजे तुम्हाला असं त्या पक्षाने अवहेलना करणं कोण्याही कार्यकर्त्याची हे अत्यंत चुकीचं आहे. त्यांनी समजून घेतलं पाहिजे. आणि असे जे दंडुकेशाहीवाले पक्ष आहेत ना, यांना धडा शिकवण्याची हीच योग्य वेळ आहे.
लोक काय मागतात? लाईट व्यवस्था, चांगलं आरोग्य, चांगली स्वच्छता, शिक्षण, या मूलभूत ज्या गरजा, पिण्याचं शुद्ध पाणी. दुर्भाग्यानं आपल्याला म्हणजे बघा, एक तरी पिण्याच्या शुद्ध पाण्याची तर तुम्हाला सगळ्यांनाच कल्पनाच आहे. बंडू भाऊ तर आपल्या वेळेस ती योजना पूर्ण झाली मालखेड तलावातली. बाळासाहेब, 4 कोटी 5 कोटीची ती योजना होती. तिथं आज त्या मालखेड तलावामध्ये 4 विहिरी केल्या, एक टाकी केली उंच. याचा उद्देश असा होता की चांदूर शुद्ध पाणी मिळालं पाहिजे, कारण की विहिरीत बाजूचं पूर्ण घाण पाणी असं त्याच्यात जात नाही, एक फिल्टर होऊन नसलेलं पाणी जाते समजून घ्या. आणि त्या विहिरीतलं पहिल्या विहिरीतलं दुसऱ्या विहिरीत, दुसऱ्या विहिरीत तिसऱ्या विहिरीत येते, तर ते पूर्ण शुद्ध. आणि नंतर बाहेर एक विहीर केलेली आहे, त्या विहिरीत ते पाणी साचते आणि त्या विहिरीतून झालेलं शुद्ध पाणी ते लिफ्ट होऊन त्या टाकीत जाते आणि ते शुद्ध पाणी आपल्यासाठी तयार केली योजना होती. पण आज त्या योजनेची हे कशी वाट लावून टाकली, ते पाणी आपल्याला शहराला पुरेसं पुरत नाही किंवा काय अन्य गोष्टी, आणि शुद्ध पाणी कधीच भेटलं नाही, ते त्याच्यातून भेटत नाही. शेवटी जे जुनं पाईपलाईन चालू करायला लागते, मग ते गढूळ पाणी येते. कितीतरी आपण नेहमीच बघितलेलं आहे, तुम्हीच कितीतरी वेळा छापता तुम्ही.
हे 20 वर्ष होते ना पाणी पुरवठ्यात नगरसेवक होतो मी, तेव्हा सभापती
हो हो.
नाही, रात्री 2:30 वाजता उठून.
होतो. हे होते ना पत्रकार महोदय, यांना.
रेल्वेमध्ये अनेक असे आंदोलन झाले आहे, त्यामध्ये नितीनभाऊ गवळी आणि आम आदमी पार्टी नेहमीच पुढाकार घेतलेला आहे. आपण जाणून घेऊया या निवडणुकीमध्ये त्यांचं काय मत आहे.
माननीय अरविंदजी केजरीवाल, आम आदमी पार्टीचे प्रमुख, यांनी जे ध्येय धोरण दिले आहे त्याला अनुसंगून आम्ही सुरुवातीच्या दिवसापासून आम आदमी पार्टीशी जुळलेलो आहोत. आज आम आदमी पार्टीचा दिनांक 10 तारखेला सोमवार रोजी एक कार्यकर्ता मेळावा ठेवलेला आहे. त्या मेळाव्यात राखी बिर्ला ही माजी केंद्रीय दिल्लीची मंत्री आहे, कॅबिनेट मिनिस्टर, ती या मेळाव्याला येत आहे. आम आदमी पार्टीचा भव्य दिव्य मेळावा होणार आहे. तिथे चांदूर शहरातले अनेक कार्यकर्ते येणार आहेत. काही सत्कार आम्ही करणार आहोत काही लोकांचा, आणि एक चांदूर रेल्वेला एक नवीन दिशा देण्याचा आम आदमी पार्टीचा मानस आहे. या मानसामधून आम्ही चांदूर रेल्वेत पूर्ण जागा लढवणार आहे. अध्यक्षाचा उमेदवार आमचा ठाम आहे आणि 20 जागा लढवून आम्ही चांदूर रेल्वेला एक स्वच्छ प्रशासन, पारदर्शक प्रशासन, आमचा भ्रष्टाचारमुक्त प्रशासन असं देण्याचा आमचा मानस आहे.
नमस्कार, मी Sumesh Sardar, RS news channel सक्षम महाराष्ट्र, आवाज सक्षम कार्याचा, आवाज महाराष्ट्राचा या चॅनलमध्ये आपलं हार्दिक स्वागत आहे. आज निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आम आदमी पार्टीतर्फे पत्रकार परिषद आयोजित केली होती. त्यांचं काय मत आहे हे आपण जाणून घेऊया. नमस्कार नम्रताताई, आज जी आपण पत्रकार परिषद आयोजित केली ती आपली भूमिका काय आहे?
मी नम्रता नितीन गवळी, आम आदमी पक्षातर्फे मला अध्यक्षपदाची उमेदवारी जाहीर करण्यात आलेली आहे आणि या अध्यक्षपदाच्या निवडणुकीत आम्ही जर सत्तेत जर आलो तर चांदूर रेल्वे शहराला स्वच्छ आणि पारदर्शक प्रशासन देण्याचा प्रयत्न करू. या कार्यक्रमासाठी आमच्या या कार्यक्रमाच्या अनुषंगाने माननीय राखी बिर्लाजी यांचा कार्यक्रम आम्ही 10 नोव्हेंबर रोजी आयोजित केलेला आहे.